खरोखर आमचे गुरुबंधू सुभाषराव बोक्षे यांच्याकडून खरोखर म्हणले, माणसाला दिलं ते खाया जमलं पाहिजे. अहो म्हणले, इंद्राच्या दरबारामध्ये अप्सरा असणारी हे उर्वशी, हिला जर हिच्या सौंदर्याचा गर्व झाला नसता, ते घोडी होऊन म्हणले तर धानोऱ्यात यायचं काही कामच पडत नव्हतं. काही असं म्हणले, आता घोडी झाली ना, तिला म्हणले हरभऱ्याची डाळ किंवा चणे भिजवा 50-51 रुपयाचे आणि तिला खाऊ घाला म्हणले, कोऱ्या राजनातलं पाणी पाजा म्हणले, हिची पिढाच गेली पाहिजे. 51 रुपयाची भेट पाठवली, भेटीबद्दल धन्यवाद. अरे जैसे द्यावे तैसे घ्यावे, फळ कर्माचे भोगावे. ए, जैसे द्यावे तैसे घ्यावे, फळ कर्माचे भोगावे. फळ कर्माचे भोगावे, फळ कर्माचे भोगावे. फळ कर्माचे भोगावे, फळ कर्माचे भोगावे. आहो.
इकडे हे बाबा काय म्हणतात, आटू मटू। बाई,
असं धरा. मग?
देव मायावर रुसून
गेले भानूला
आणायला, देव गेले घोड्यावर बसून, देव भानूला आणायला, देव गेले घोड्यावर बसून, गेले भानूला आणायला, देव घोड्यावर बसून, गेले भानूला आणायला, देव घोड्यावर बसून, गेले भानूला आणायला, देव घोड्यावर बसून.
या घोडीला शाप दिला आणि पृथ्वीला आणि येता येता दुर्वास ऋषीला काय म्हणते? महाराज, तयार आहे म्हणे मी शाप भोगण्याला, पण काहीतरी म्हणे उशाप द्या मला. असं जर घोडीचं जीवन जर आयुष्यभर राहिलं तर म्हणले मग माझ्या जीवनाचं कल्याण झालं म्हणले. मामा, माझ्या चपल्या ते आठवत ठेवावं, लय भारी ते आता.
ओ भाऊजी.
हा.
दोनों जवानी है मस्ती में चूर, तेरा कसूर ना मेरा कसूर.
<laughs>
अरे तुमने सिग्नल देखा ना मैंने.
ऍक्सिडेंट हो गया रबा रबा, ऍक्सिडेंट हो गया रबा रबा. पहा, आजच्या सभेमध्ये उपस्थित असलेले श्रीमान शिवाजीराव आडनाव मोक्ष सायकरानार धानोरा या सद्भक्ताकडून 51 रुपये भेट आणि भेटीबद्दल धन्यवाद. टिंग टिंग हा.
हॅलो. पहा सर्व इथे जमलेले भाविक भक्ती भजनी मंडळ, पहा घोडी कसा बारीक बारीक ताल धरते, माणसाला सुद्धा जमत नाही. खरोखर माणसाला हे गुण नाही, पण पहा प्राण्यांना आपली त्यांनी ते मर्यादा सोडली नाही. नेहमीच राया तुमची घाई. पहा कशी घोडी वळकांते. नेहमीच राया तुमची घाई, लावू नका गठोड बांधायला, आणि येऊ कशी कशी मी नांदायला, कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो, येऊ कशी कशी मी नांदायला.
ए, अरे येऊ कशी कशी मी नांदायला, कारभार येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला, हो येऊ कशी कशी मी नांदायला.
गाव तुमचं लईच दूर,
गाव तुमचं लई दूर.
गावाचं नाव हाय धानोर, उखाची टोळी गावात आली, येऊ का बोऱ्या बांधायला, हो येऊ का बोऱ्या बांधायला, गाव कशी कशी मी नांदायला, हो आणि येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी, हा, येऊ.
नांदायला जावंच लागते, काय फारकत होईल नाही तर.
हा.
हा.
पहा, खरोखर या ठिकाणी हे शापिवंत घोडी आपल्याला विषयापासून भरकटा येत नाही, नियमाचं पालन करावं लागते.
अरे वा.
सोंग सोंगाच्या जागी पण विषय भरकटला म्हणजे माणसाचं सगळं संपलं.
क्या बा?
हा.
ये मामा काय बोल रो?
हा, काय बोल रो?
ए मारा भिया.
हा, काय बोल रो?
हा.
आजच्या सभेमध्ये उपस्थित असणारे श्रीमान दशरथराव चव्हाण, नामांकित भजनी जनुना यांच्याकडून 51 रुपयाची भेट आली.
हा. वा रे वा.
भेटीबद्दल धन्यवाद.
आणि डबल काय म्हणते?
हा.
घ्या रताळा गाजरा केळ, सगळं केळ हातात केळ निर्मळ, झाली सगळी आता भेसळ र काय सांगू मी आता.
आजच्या सभेमध्ये उपस्थित असणारे श्रीमान उत्तमराव, हा केळा तर केळ निर्मळ का? बरोबर. गाजर रताळे केळ.
हा.
तानाजीराव सूर्यवंशी स्थायिक राहणार देवड पिंपरी यांच्याकडे सुद्धा 51 रुपयाची भेट आली.
हा, सूर्यवंशी.
भेटीबद्दल धन्यवाद.
जिन्याची नागी निघाली नागोबा.
तुला हे लागला नागे निघाली नागोबा, तुला हे लागला याची नागे निघाली.
चंद्रवंशी.
आजच्या सभेमध्ये उपस्थित आहे श्रीमान संजय चंद्रवंशी, स्थायिक राहणार धानोरा, नामांकित भजनी मंडळ यांच्याकडून 51 रुपयाची भेट आली. भेटीबद्दल धन्यवाद. पहा, हॅलो, मग सांगल्याप्रमाणे मागचं पुढे आणि पुढचं मागे असं जमणार नाही. तत्व म्हणजे तत्व, तत्वाला फिसकला तो संपला. अरे पुढे जाऊन मागे येईल, तुला शिकवलं कोणा गुरु.
गुरुने, तुला शिकवलं कोण्या गुरुने?
अहो दिल्याची नागी निघाली नागोबा रायाला. आणि डबल खिरापत.
आजच्या सभेमध्ये उपस्थित असलेले श्रीमान संजय बाबाराव बोक्से, स्थायिक राहणार धानोरा यांच्याकडून 51 रुपये भेट आली. भेटीबद्दल धन्यवाद. उषा पण दिला हो.
तसेच कुमारी शिवनन्या, शिव, हा, शिवनन्या, काय बाबा, मेरे को येत नाही.
शिवनन्या.
हा, प्रकाश.
प्रकाशराव मोरे.
मोरे.
शिवन्या प्रकाश मोरे. मॅडम, दादाची नात होय का? दादा, नात होय का? सोपं ठेवा, ठेवा की माझ्या असं नाव आम्हाला सांगाय पण.
चला,
ठेवायचं, गयाबाई ठेवायचं. शिवन्या प्रकाशराव मोरे, स्थायिक राहणार पळशी, या आमच्या भगिनीकडून 51 रुपये भेट आली. भेटीबद्दल धन्यवाद. तसेच आमच्या या सभेमध्ये उपस्थित असलेली शशकलाबाई हनुमंतराव सूर्यवंशी, राहणार दगड धानोरा यांच्याकडून 51 रुपये भेट आली. भेटीबद्दल धन्यवाद.
इथं बारीक नाचायला लागतं माय, सोपं नाही. हा, तसेच गुरुबाबाई प्रसाद बोक्से या माऊलीकडून सुद्धा 21 रुपयाची भेट आली.
भेटीबद्दल धन्यवाद. तसेच देवराव नरहरी धानोरकर यांच्याकडून खरोखर या घोडीवर खुश झाले म्हणले, अशी घोडी म्हणले शापीवंत उर्वशीची घोडी. माणसं म्हणले बाबा म्हणले उर्वशीची घोडी कशी झाली आम्ही आज पाहिली म्हणले, याच्या आजवर कवाच पाहिली नाही म्हणले. शापीवंत घोडी आहे मामा हे.
हो हो.
हिचं काही सांगता येत नाही कोणाला, लात मारील, शेपूट मारील, फसल.
काहीच मारत नाही मामा, फक्त तुम्ही काय करा 20-20 रुपये द्या फक्त.
<laughs> नाही नाही, वारे काय तुमची घोडी मतलबी आहे हो.
काहीच करत नाही, काहीच नाही. हो. अहो हिला खायला लागेल ना, काय होईल?
पैसे खाते काय घोडी मग?
अहो 10 जण आडा लागेल ना.
अहो तिला आम्ही वाळू ठेवतो ना भिजून जराशी, वाळू आहे ना ढगा गिटी हा.
शाबास रे शाबास रे उलट्या डोसक्याचा.
देवराव पाटील, देवराव नरहरी धानोरकर यांच्याकडून 51 रुपये भेट आणि भेटीबद्दल धन्यवाद.
हा हा आणि तसेच सरस्वताबाई,
सप सप सांगा.
हो सरस्वताबाई हरिबा बोक्से यांच्याकडून सुद्धा 21 रुपये भेट आली. भेट मामा सोंग करायचं, सोंगाचं सोंग होऊ नये असं बारीक नाचा लागते मामा.
धन्यवाद. हा
घ्या टिंग टिंग.
हा
इकडे इकडे बोक्से मामा काय म्हणते?
हा हा दोनदा दोन दोन एकदा सुचलं माझ्याकडे कोणीच येईना. हा
थांबा रे, सांग ना मग.
मग आता ते बुवाला पहिलंच लक्षात राहिलं मध्ये.
अहो डॉक्टर चालू नका आला फटफट
अहो कुठे रे तलवा धनी हो तुम्ही, कुठे रे तलवा धनी, तुम्ही कुठे रे तलवा धनी, तुम्ही तलवार रे. आजच्या सभेमध्ये उपस्थित असलेले
आणि डबल मामा काय म्हणते, यानं साधूच सोंग घेऊन
हा. अरे लावलं कोलाडी गोडी टाकू माझी भिजल कोरी साडी, रंग नको टाकू माझी भिजल कोरी साडी, भिजल कोरी साडी.
रंग नको माझी भिजल गोरीचा.
आजच्या सभेमध्ये उपस्थित असलेले श्रीमान गणेशराव नारायणराव बोक्षे, काय
हा ओके. अहो थांबा, यायचे पैसे दिले.
गणेशराव नारायणराव बोक्षे यांच्याकडून
हे पहा, हे दोघं भाऊ होत, त्याने पैसे दिले अगोदर, पुन्हा तानाजी पाटलांनी दिले.
हा
बरोबर आहे की नाही? तुम्हाला दोघाला अर्धा देतून जातो आहे की नाही? आणि डबल काय म्हणते, घ्या डाळ गाजर केळ,
हो
सगळ्या सळात केळ निर्मळ
खरंच खेळ निर्मळ आहे नाही का?
आहे की नाही?
वा वा.
भाजीपाल्यात झाली भेळ, र कसा बसावा आमचा मेळ.
पहा आजच्या सभेमध्ये माझ्या असलेले तानाजीराव
हा
नारायणराव बोक्षे या दोन्ही भावाकडून खरोखर भाऊ असावा असे म्हणले, एवढं प्रेम.
हा बक्षी आहे की नाही? हो.
आणि यांच्याकडून 51 51 रुपयाची भेट आली, भेटीमध्ये धन्यवाद. अरे वा, शाप झाली तयार घोडी भोगायाला आणि येऊन पडली पृथ्वीला. डांगवी देश प्राप्त झाला ना डांगवी राजा मागे लागला, घोडी पडे रे दाई दाई. माईक नाही का माईक? अहो या घोडीचा काही भरोसा नाही, लेकरं सांभाळून ठेवा, लेकरू घेऊन पळायची होय. या घोडीनं मागे एक नवरदेव गायब केला. अरे वा वा, घोडी पळे धाई धाई, आता म्हणी वेळ बरी नाही. अहो
हा, कुमारी आरोही.
खरोखर म्हणले आमची मावशी पिंपळदरीहून भजन ऐकाय आली. अनुसाबाई बुरकुले, स्थायिक राहणार पिंपळदरी. दादा म्हणजे आमच्या इथे गणपती पडेल नाही तर आमच्या इथले लई भजनी तुमचं भजन ऐकाय यायचे होते, पण काय करावं म्हणजे आता दोन्ही सगळा दिवस एकच आहे सगळ्यात.
नाही, ते बरं झालं, आमचं इतक्यानंच जीवार बळा.
<laughs> जास्त माणसं आले तुमचं काही खरं. या माऊलीकडून 21 रुपयाची भेट आली, भेटीबद्दल धन्यवाद.
आणि तसेच कुमारी आवेरी.
आरोही. आरोही.
हो, अभिषेक.
अभिषेक बोक्से.
बोक्से. यांच्याकडून 10 रुपये भेट आली.
भेटीबद्दल धन्यवाद. पोळी लागली शाप भोगायला हो. आड हिंडू लागली घोडी त्या अरण्याला. हे घोडी दिसली डांगवी राजाला. एका एका शब्दाकडे लक्ष असू द्या मामा, सांगणाऱ्यापेक्षा ऐकणारे.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, येऊ द्या पुढे. घोडीला दमानं चालू द्या म्हणलं. घोडीला. नाही तर पडल घोडी.